नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या भिल्लेवाडा खुमारी मार्गावर एका अज्ञात ट्रकच्या धडकेमध्ये दुचाकी चालकासह एक अन्य महिला गंभीर जखमी झाल्याची घटना 16 मेला सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार भिलेवाडा येथील रहिवासी दामोदर गणपत ठाकरे वयवर्ष 50 व अलका गणेश डोले वयवर्ष 42 हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 30 F 5565 हिने भिल्लेवाडावरून खुमारीकडे जनावरांसाठी कुटार आणायला जात होते. दरम्यान भिलेवाडा शिवार ओलांडताच खुमारीकडून येणाऱ्या अज्ञात ट्रकनं दुचाकीला कट मारली आहे. यात दुचाकीवरील दोघांनाही गंभीर दुखापत झाली व धडक देऊन घटनास्थळावरून ट्रक पसार झालाय. टोल प्लाझा खुमारी येथील अँब्युलन्समध्ये जखमींना उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे आणण्यात आलं. जखमींवर प्राथमिक उपचार करून दोन्ही जखमींना नागपूर मेडिकल येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. घटनेची माहिती रामटेक पोलिसांना देण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक कार्तिक सोनटक्के यांनी आपल्या टीमसह घटनास्थळ गाठले आहे व पंचनामा केले. घटनेचा अधिक तपास रामटेक पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.